Audio Jungle. Audio Jungle.
गौडगाव पंचाचार्य प्रशालेचे मैदानी स्पर्धेत यश. जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने आयोजित अक्कलकोट तालुका क्रीडा स्पर्धेत गौडगाव बुद्रुक येथील श्री जगद्गुरू पंचाचार्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी यश मिळवले आहे. जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने ही स्पर्धा फत्तेसिंह मैदानावर झाली. त्यात पंचाचार्य प्रशालेने मैदानी स्पर्धेत 14 वर्ष वयोगटात विनायक हडपद यांनी 400 मीटर धावण्यात प्रथम तर उंच उडी स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळवला. समर्थ हडपद यांनी गोळाफेक व 80 मीटर हर्डल्समध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. इरफान सौंदे यांनी थाळीफेक, लांब उडी व 400 मीटर धावण्यामध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. रोहित राठोड याने थाळीफेकमध्ये तृतीय क्रमांक मिळवला. 17 वर्ष वयोगटात पौर्णिमा चव्हाण हिने गोळाफेकमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. 19 वर्ष वयोगट मुली खो खो स्पर्धेत लक्ष्मी कुलकर्णी, राजश्री पुजारी व साक्षी हिरेमठ यांनी उत्कृष्ट कामगिरी करत अंतिम सामन्यासाठी धडक मारली. या खेळाडूंना क्रीडा विभाग प्रमुख परमेश्वर वसुरे, महेश स्वामी, वीरेश धानशेट्टी, श्रीशैल सावळतोट, लक्ष्मीपुत्र देशट्टी, शरणय्या हिरेमठ यांचे मार्गदर्शन लाभले. जिल्हास्तरावर निवड व यशस्वी खेळाडूंचे संस्थाध्यक्ष शिवाचार्य रत्न डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, योगीराज हिरेमठ, शिक्षण विस्तार अधिकारी सोमशेखर स्वामी, गणेश अंबुरे, गोविंद राठोड, गौरीशंकर कोळी, मुख्याध्यापक कल्याणी देशट्टी, पर्यवेक्षक लाडप्पा शिंदे यांनी अभिनंदन केले.